shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत रथसप्तमी. रथसप्तमी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान आणि बुद्धिवान अशी या सूर्याची ओळख आहे. तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात आणि म्हणून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये सर्वात वरचे आहेत आणि म्हणून धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 11 11:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहेत, वेळ आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि संपत्ती वाढते, म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे सूर्यासारखे तेज आणि उत्तम आरोग्य व आर्थिक स्थैर्य लाभावे यासाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा.
त्याचबरोबर घरातील मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल किंवा मुलं सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, मुलांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा घरामध्ये दोष असल्यामुळे सतत आजारपण असेल, आजारपणामध्ये पैसा हा निघून जात असेल, सतत संकट, अडचणी, अडथळ्यांना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आज मंगळवार आहे आणि योगायोगाने या मंगळवारच्या दिवशीच ही रथसप्तमी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये सर्वप्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता सर्वांच्याच घरामध्ये पिवळी मोहरी असते असं नाही, तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला 5 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक कापराचा तुकडा जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी मोठा घेण्याची गरज नाही, या वस्तू त्या कपड्यामध्ये बसतील एवढाच काळा रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तो कपडा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतरनं त्याला गाठ मारायची आहेत आणि ती जी पोटली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि यानंतर नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटाचं स्तोत्र आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहेत. आणि या रथसप्तमीच्या दिवशी या नवग्रहाची सेवा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवा असेल तर त्या नित्यसेवामध्ये हे नवग्रह स्तोत्र जे आहे तर ते दिलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवा नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे तुम्हाला हे नवग्रह स्तोत्र जे आहे तर ते भेटून जाईल. त्याचं एक वेळा पठण करायचं आहे आणि यानंतर ही पोटली जी आहे तर ती अभिमंत्रित होईल आणि ही पोटली घेऊन आपल्याला घरातील लहान मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आता मुलांना बसवताना दक्षिण दिशेला तोंड करून बसू नका, इतर कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून बसवू शकतात. जर तुम्ही पूर्व दिशेला बसवलं तर अतिशय उत्तम, कारण ही दिशा खूप शुभ मानली जाते. तर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. घरात 2 मुलं असेल तर तीच पोटली दुसऱ्या मुलावरून उतरवून घ्यायची आहेत. घरात एखादा व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवायची आहेत. किंवा एखाद्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल किंवा एखादी व्यक्ती सतत किरकिर करत असेल, अगदी लहान सहान गोष्टीवरनं चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही पोटली उतरवून घ्यायची आहेत.
यानंतर ही पोटली आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहेत, कारण की आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहते आणि जर घरामध्ये वास्तुदेवता नाराज असेल, घरात वास्तुदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून ही पोटली घराच्या प्रत्येक भिंतींना टच करायची आहेत. टच करत असताना तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर ही पोटली आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आणि घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत आणि जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकताना अशा ठिकाणी फेकू नका की जिथे कोणी उचलून ते पोटली हातात घेईल, किंवा मग तुम्ही बघा घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाकू शकता, किंवा मग एक पेपर घ्या, पेपरमध्ये ती पोटली तुम्हाला ठेवायची आहे, त्यामध्ये काही कापराच्या वड्या टाकायच्या आणि ते तुम्ही जाळून टाकलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही ही पोटली बाहेर फेकणार आहे तेव्हा पुन्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून तुमची जी काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. यामध्ये ज्या वस्तू आपण घेतल्या आहेत तर या सगळ्या वस्तू नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा, वास्तुदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणून या वस्तूंचा तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापर केला जातो. आता जी नजरदोष किंवा नजरबाधा आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागते तर ती फक्त बाहेरच्याच व्यक्तींमुळे लागते असं नाही. तर पहा, जेव्हा आपण घरातून बाहेर एखाद्या कामासाठी जातो तर अशा जागेवरती जातो की तिथली ती जागा चांगली नसते, तिथे खूप जास्त प्रमाणामध्ये दोष असतात, नकारात्मकता असते आणि जेव्हा तिथून आपण घरी येतो तेव्हा ती नकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि म्हणून घरामध्ये बऱ्याच वेळा अगदी सगळं काही चांगलं चालू असतं, परंतु अचानक घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात आणि म्हणून विशेष स्थितीवरती असे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते घरामध्ये करायचे असतात, जेणेकरून घरातील अडीअडचणी या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर आज संध्याकाळी घराच्या बाहेर एक मोहरीचा किंवा तिळाचा तेलाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. या दिवशी दीपदान करायला खूप महत्त्व आहे आणि म्हणून जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला एक दिवा हा लावायचा आहे. मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं, तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते घाला, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे किंवा काळी मोहरी टाकायची आणि असा हा दिवा तुम्हाला तांदळाचं आसन देऊन घराच्या बाहेर लावायचा आहे. तर असे हे दोन उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.